सातारा शहरालगत महामार्गावरील म्हसवे तालुका सातारा गावच्या हद्दीत तिघांच्या टोळीकडून पोलिसांनी दोन पिस्तल व दोन जिवंत काडतुसे जप्त केली. कारवाई दरम्यान अंधाराचा गैरफायदा घेऊन दोन संशयित तेथून पसार झाले. या प्रकरणात प्रथमेश उर्फ टॉम जगताप याला पोलिसांनी अटक केली आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस सातारा शहरात कॉम्बिंग ऑपरेशन तसेच राष्ट्रीय महामार्गावर गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करत होते. पोलीस रेकॉर्डवरील आरोपी व अन्य संशयितांची तपासणी केली जात होती. यावेळी म्हसवे गावचे हद्दीत डीमार्ट ते वाडेफाटा दरम्यान पुलाखाली पोलिसांना प्रथमेश उर्फ टॉम बाळासाहेब जगताप वय वर्ष बावीस राहणार वर्ये तालुका सातारा व दोन अनोळखी व्यक्ती थांबल्याचे दिसले. पोलिसांनी वाहन दिसताच त्यापैकी दोन संशयितांनी अंधारात पळ काढला. एकाला पोलिसांनी पकडून त्याची अंगझडती घेतली. यावेळी त्याच्याकडे एक लाख चाळीस हजार रुपये किमतीची दोन देशी बनावटीची पिस्तल, सहाशे रुपये किमतीचे तीन जिवंत काडतुसे व पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचे दोन दुचाकी मिळून आल्या. पोलिसांनी हा सर्व मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.